भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आज स्पेडेक्स मिशन अंतर्गत करणार अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांशी जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचं प्रक्षेपण. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या कतार दौऱ्यावर. परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर होणार चर्चा. विकसित आणि आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी लष्कराची महत्त्वाची भूमिका. लष्कराचे जवान राष्ट्र उभारणीचे अग्रदूत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. भारताच्या भांडवली बाजारात विदेशी गुंतवणूकदारांकडून डिसेंबरमध्ये 22,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक. भारतीय शेअर बाजारात गुंतवले 16,675 कोटी रुपये. ग्रीनफील्ड नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिलं व्यावसायिक विमान यशस्वीरित्या उतरलं. 17 एप्रिलला विमानतळाचं उद्घाटन होणार. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि नोबेल शांतता पुरस्कार विजेते जिमी कार्टर यांचं वयाच्या 100व्या वर्षी जॉर्जियात निधन. मुंबईच्या काम्या कार्तिकेयननं घडवला इतिहास. 7 खंडांमधील सर्वोच्च शिखरं सर करणारी ठरली जगातील सर्वात तरुण महिला. किंग कप आंतरराष्ट्रीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं पटकावलं कांस्य पदक. बॉर्डर गावस्कर मालिकेतील मेलबर्न क्रिकेट कसोटीत ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर 340 धावांचं लक्ष्य. आणि बर्फवृष्टी आणि पावसामुळे उत्तर भारतात थंडीचा कडाका आणि दाट धुक्याची चादर. थंडीची लाट तीव्र होण्याचा हवामान विभागाचा इशारा.